ओम परमात्मने नमः. अध्याय. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या या छत्तीसाव्या भागामध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. अध्याय पहिला, श्लोक सत्तावीसावा मधला अर्धा भाग आणि अठ्ठावीसावा मधला अर्धा भाग. तान समीक्ष्य स कौन्तेयः सर्वान बंधून्ववास्थितान कृपया परयाविष्टो विषीदन्निदं ब्रवीत. आपापल्या जागेवर स्थित असलेल्या त्या संपूर्ण बांधवांना पाहून ते कुंतीनंदन अर्जुन अत्यंत भीतीने ग्रस्त होऊन विषाद करीत असे म्हणाले. भाषांतर ऐकूया. त्या सर्व बांधवांना पाहून कुंती पुत्र करुणेने अत्यंत व्याकुळ झाला आणि शोकाकुल अवस्थेत असे बोलला. पहा, कबीरदासजी सांगतात, बुरा जो ढूंढन मैं चला बुरा न मिलिया कोई, मैं जो मन ढूंढा आपण मुझसे बुरा न कोई. माणूस स्वतःच्याच या मनाच्या अवस्थांना घाबरतो. पहा, मनामध्ये काय काय दडलेलं आहे आणि जसं एखादी जखम भळभळ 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 वाहू लागते तसं हे आपल्याला या आध्यात्मिक वाटचालीवरती जे संस्कार आपल्यावरती झालेले आहेत ते दिसायला लागतात आणि त्यांनी आपण विचलित होतो, शोकाकुल होतो, करुणामयी होतो. स्वतःचीच स्वतःला कीव वाटायला लागते, दया यायला लागते की मी हे काय करत होतो इतके दिवस, हे माझ्या मनामध्ये काय साठलेलं आहे, गंगा की गटार गंगा, कितीतरी मळ या मनामध्ये साठलेला आहे, ते स्वच्छ नाहीच आहे. आत माझ्या हे असं सगळं भरलेलं आहे. हे दिसायला लागल्यानंतर अर्जुनाला इथे काय निर्माण झालेलं आहे त्याच्या मनामध्ये, तो शोक आणि करुणा निर्माण झालेला आहे. तो शोकाकुल अर्जुन आहे आणि त्याच्यात करुणा मनामध्ये निर्माण झालेली आहे. पहा, पूर्वीच्या श्लोकात अर्जुनाने ज्यांना पाहिले त्या व्यतिरिक्त बाल्हिक इत्यादी प्रपितामह, धृष्टद्युम्न, शिखंडी, सुरथ इत्यादी मेव्हणे, जयद्रथ इत्यादी मेव्हणे, तसेच अन्य कितीतरी आप्तेष्टांना दोन्ही सैन्यामध्ये उभे असलेले अर्जुनाने पाहिले. दोन्हीकडे त्याला कुरुवंशीय दिसायला लागले, हे लक्षात घेतलं पाहिजे. हा माझा विचार, हा माझा संस्कार, इथे ममता सुटलेली नाही आहे, परंतु त्यांचं स्वरूप हे लक्षात येतं, तेही आपण पाहिलं पाहिजे.
स कौंतेय कृपया परयाविष्टः या पदात स कौंतेय हा म्हणण्याचे तात्पर्य असे आहे की माता कुंतीने ज्यांना युद्ध करण्याचा संदेश दिला होता आणि माझ्याशी दोन हात करणारे कोण कोण आहेत असे मुख्य मुख्य योद्ध्यांना पाहण्यासाठी शूरपणाने म्हणून ज्यांनी भगवान श्रीकृष्णाला आपला रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा करावयास सांगितले होते, तेच अर्जुन अत्यंत भयभीत होतात. भयभीत होण्याचं कारण काय? दुर्योधनही भयभीत झाला होता, त्याच्या मनात पाप असल्यामुळे. इथे अर्जुनही भयभीत होतात. आपण पापाने भयभीत होतो, असुरक्षिततेच्या भावनेने भयभीत होतो आणि पुढे या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत नसल्यामुळे, आपलं सत्य ज्ञान आपल्याला नसल्यामुळे, आपल्या सत्याचा आपण शोधच घेतलेला नसतो, आपलं स्वरूप आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे आपण भयभीत होतो. अर्जुनाची इथली भीती ही त्या प्रकारची आहे की त्याचं सत्यशोधनाचा हा प्रवास आता सुरू होणार आहे. दोन्ही सैन्यामध्ये जन्मापासूनचे आणि गुरुग्रहीचे सर्व संबंधीचे लोक पाहून अर्जुनाच्या मनात असा विचार आला की युद्धात या पक्षाचे लोक मरोत की त्या पक्षाचे मरोत, नुकसान आमचेच होईल, कुल तर आमचेच नष्ट होईल, आमचेच संबंधी मारले जातील असा विचार आल्याने अर्जुनाची युद्धाविषयीची इच्छा नाहीशी झाली आणि अंतःकरणात भीती निर्माण झाली. या भीतीलाच भगवंतानी पुढे कश्मलम तसेच हृदय दौर्बल्यम म्हटले आहे. हृदयाची क्षुद्र दुर्बलता सोडून दे म्हणतात ते. कार्पण्य दोष उपहत स्वभाव हा म्हणून अर्जुनानेही त्याचा नंतर स्वीकार केलेला आहे. अर्जुन भीतीने ग्रासले गेले आहेत. कृपया आविष्ट हा यावरून सिद्ध होते की ही भीती पूर्वी नव्हती, तो आता आविष्टित झाला, त्या भीतीने ग्रासला तो, तर नवीन निर्माण झाली आहे. म्हणून हा आगंतुक दोष आहे. आगंतुक असल्या कारणाने हा राहणार नाही, म्हणून शूरवीरता अर्जुनामधील स्वाभाविक आहे, म्हणून ती तर राहणारच. पहा, तो आपलं धर्मपालन करायला आलेला आहे, पण या क्षणामध्ये ज्यावेळेला भगवंत कुरुवंशांना पहा म्हणतात, त्यांना कुरुवंशी दिसू लागतात आणि आता यांचा आपण मृत्यू घडवायचा का, यांच्या मृत्यूला आपण कारण व्हायचं का, मी किती पाप करणार आहे, कुळाचा नाश करण्यासारखं पातक माझ्याकडून होणार आहे, अशा अनंत पुढे ते सगळे विचार, कसलं कसलं भय वाटतंय मला, हे सगळं अर्जुन आता बोलून दाखवतील. अर्जुन बोलतोय असं समजू नका, तुम्ही स्वतः तुमच्या मनातील विचार व्यक्त करताय असं समजा. मग अर्जुनाची अवस्था काय आहे, ती तुमचीच अवस्था आहे हे तुम्हाला समजेल. अत्यंत भीती म्हणजे काय आहे? कोणत्याही कारणापासून निंदा, तिरस्कार, अपमान करणारे, दुःख देणारे, वैरभाव ठेवणारे, नाश करण्याचा प्रयत्न करणारे दुर्योधन, दुःशासन, शकुनी इत्यादींना आपल्यासमोर युद्धाविषयी सज्ज असलेले पाहून सुद्धा त्यांना मारण्याचा विचार न होणे, त्यांचा नाश करण्याविषयी प्रयत्न न करणे हा अत्यंत भीतिरूप दोष आहे. पहा, आता या ठिकाणी त्यांचा नाश न करण्याची प्रवृत्ती होणं अशी भीती या ठिकाणी निर्माण झालेली आहे म्हणून स्वामीजी सांगतात. या ठिकाणी अर्जुनाला या दोषाने अशा प्रकारे घेरले आहे की जे अर्जुनादिकांचे अनिष्ट करू इच्छिणारे आणि वेळोवेळी अनिष्ट करण्याचा प्रयत्न करणारे आहेत त्या अधर्मी व पापी लोकांविषयी सुद्धा अर्जुनाला करुणा येत आहे. हा इतकाच विषय आहे असं नाही. पहा, या ठिकाणी सगळ्याच कुरुवंशांचा विचार अर्जुनाच्या मनामध्ये येतो आणि भगवंताची इच्छा पण तीच आहे की यांनी या युद्धामध्ये होणाऱ्या हानीचा विचार करावा. भगवंतांनी ते टाळण्याचा प्रयत्न केला. द्रौपदी विचारते की कृष्णा, तू संधी करायला चाललायस, मग माझ्या या मोकळ्या केसांचं काय? तर कृष्णाने तिला सांगितलं, पाच गावं घेऊन मी गप्प बसणार आहे, पांडवांनी ते माझं ऐकलं पाहिजे. तुझ्या मोकळ्या केसांचे काय? शांतता ज्या किमतीला मिळेल त्या किमतीला ती स्वस्त आहे म्हणून सांगितलं भगवंतांनी. पाच गावं युद्ध टाळता येईल आणि पुढे ती शांतता निर्माण करण्याची ज्यावेळेला शक्यता नष्ट झाली आणि अशी परिस्थिती निर्माण झाली की पापी लोकांचं राज्य निर्माण होईल जर पांडवांनी युद्ध नाही केलं तर, तर तीच शांतता या भगवंतांनी महाभारताचं युद्ध घडवून आणून मिळवली. आपण हे समजून घेतलं पाहिजे, त्यांचं सामाजिक कार्य समजून घेतलं पाहिजे. आज सुद्धा तुम्हाला वाटतं की एखादा वेडा मनुष्य एखाद्या लाल बटनावरती बोट ठेवेल आणि जगाचा विध्वंस घडवून आणेल, त्याचं पारिपत्य करणं आवश्यक आहे, नाहीतर हे नष्ट होऊन जाईल सगळं. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणूनच भगवंतांना त्याची जी युद्धाची जी विध्वंसकता आहे ती कमी करायची असल्यामुळं अर्जुनाला त्यांनी सांगितलं की दिव्यास्त्र नाही वापरायचे. अर्जुनाने हे युद्ध दिव्यास्त्र न वापरता जिंकलेलं आहे, समजून घेतलं पाहिजे. तर हा भीतिरूप दोष या ठिकाणी अर्जुनाला ज्या दोषाने अशा प्रकारे घेरले आहे की जे अर्जुनाचे अनिष्ट वगैरे करणार होते त्यांचा सुद्धा त्याच्या मनामध्ये करुणा येत आहे आणि ते क्षत्रियाच्या कर्तव्यरूपी आपल्या क्षात्रधर्मापासून परावृत्त होऊ पाहत आहेत अर्जुन स्वतः. तर अशा प्रकारे ते क्षात्र धर्मापासून परावृत्त होऊ नये त्या क्षणी ज्यावेळेला युद्धभूमीत ते उभे आहेत, तुम्ही विचार करू शकता त्यांचा या इतिहासामध्ये किती अपमान झाला असता. अर्जुनाला आज आपण काय म्हणून ओळखत असतो की ते ते युद्धाच्या ठिकाणी आपल्याला वाट त्यांना अर्जुनांच्या मते ते वैराग्य असेल, संन्यास असेल, परंतु प्रत्येकाने मात्र आजपर्यंत आपण त्यांचा विचार करताना ते पळून गेले असाच केला असता, युद्धाला पाठमोरे गेले ते. हे समजून घेतलं पाहिजे आपण. तर त्याचं कल्याण कशात आहे अर्जुनाचं? कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याचं आणि त्याच्या संपूर्ण ह्या धर्मसंस्थापना करणाऱ्या या सगळ्या संचाचं जे काही आहे ते युधिष्ठिरापासून सगळे की जे धर्माचं राज्य इच्छितात त्यांनी ते धर्माचं पालनच केलं पाहिजे. हा विषय या ठिकाणी खूप प्रकर्षाने येतो आणि भगवंतांनी त्याच इच्छेने त्यांना इथे या ठिकाणी कुरुवंशांना पहा म्हणून सांगितलेलं आहे. पहा, ते करुणेने व्याप्त झालेले आहेत, शोकाने व्याप्त झालेले आहेत. युद्धाचा परिणाम म्हणून कुटुंबाची, कुलाची, देशाची कोणती अवस्था होईल या विचाराने अर्जुन अत्यंत दुःखी होत आहेत आणि त्या अवस्थेत ते काय म्हणतात त्याचे वर्णन पुढील श्लोकांमधून केलेले आहे. पहा, अत्यंत सुरेख वर्णन आहे, पण हे अर्जुन करतात, त्यांची ही भावना आहे की या या पद्धतीचं मग याचा जे काय आहे ते तसं घडेल, त्याचे परिणाम हे असे होतील म्हणून अर्जुन सांगतात. अर्जुनाची ही शोकाकुल आणखीन करुणामयी अवस्था सातत्याने आपली होत असते हे आपल्याला समजायला पाहिजे. जेव्हा जेव्हा म्हणून आपण द्विधा मनस्थितीमध्ये सापडतो, ही द्विधा मनस्थिती आपली होते आणि आपण कोणतंच कर्तव्य मग कामच नाही करत त्यावेळेला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मनाची संभ्रम अवस्था होणं याच्यासारखा दोष कोणता नाही आणि भय त्या संभ्रमाचं आहे की मन संभ्रमात पडणं, मी हे करू की हे करू. भगवंत आपल्याला निश्चयाने सांगतात, अत्यंत निश्चितपणाने सांगतात, कर्तव्य कर, धर्माचं पालन कर. धर्म म्हणजे काय? तो जो पत्करलेला आहे, तो जो कर्तव्य म्हणून आपल्यासमोर आलेला आहे, तो त्याचं पालन करायला भगवंत सांगतात. आपण अर्जुनाच्या ह्या अवस्थेमधून बाहेर पडण्यापूर्वी ह्या अवस्थेचे आणखीन काही कंगोरे, आणखीन त्याची गंभीरता पुढच्या काही भागामध्ये आधी पाहूया. ॐ परमात्मने नमः.